नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जिल्हास्तरीय क्रीडा व कला स्पर्धा दिग्रसला संपन्न. कळंब तालुक्याला मिळाले सर्वसाधारण विजेतेपद. क्रीडा व कला संवर्धक मंडळ, पंचायत समिती दिग्रस, जिल्हा परिषद यवतमाळ द्वारा आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा व कला स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस तालुका क्रीडा संकुल, पुसद बायपास रोड, Digras येथे संपन्न झाल्या. यामध्ये कळंब तालुक्याने सर्वाधिक शहाण्णव गुण सर्व घेऊन सर्वसाधारण विजेतेपदामध्ये प्रथम स्थान पटकाविले, तर अठ्ठ्याऐंशी घेऊन पुसद तालुका दुसऱ्या स्थानी, तर महागाव तालुका चौऱ्याहत्तर गुण घेऊन तृतीय स्थानी राहिला. शंभर मीटर धावणे स्पर्धेमध्ये सहा ते अकरा वयोगटामधून भावेश ज्ञानेश्वर राठोड, वालतूर पुसद, तर मुलीमधून आरुषी राजू धाबेकर, मेंढला कळंब प्रथम स्थानी आले. तर शंभर मीटर धावणे स्पर्धेत अकरा ते चौदा वयोगटामधून मुलामधून कृष्णा हरेंद्र पासवान, महागाव पहिला आला, तर मुलीमधून खुशी बबन पवार, वालतूर पुसद पहिली आली. कबड्डीमध्ये सहा ते अकरा वयोगटामधून माळेगाव पंचायत समिती महागाव, तर मुलामधून पारद पंचायत समिती पुसद यांनी बाजी मारली. कबड्डीमध्ये अकरा ते चौदा वयोगटामध्ये जळका राळेगाव यांनी, तर मुलामधून सेवादास नगर महागाव विजयी ठरले. खो खो स्पर्धेत सहा ते अकरा वयोगटामधून मुलीमधून मेंढला कळंब, तर मुलामधून पारद पुसद विजयी झाले. खो खो स्पर्धेमध्ये अकरा ते चौदा वयोगटामधील मुलीमधून मेंढला कळंब तसेच मेंढला कळंबचे अजिंक्यपद मुलींनी पटकावले. लंगडीमध्ये सहा ते अकरा वयोगटामध्ये मोप पुसद यांनी, तर अकरा ते चौदा वयोगटामध्ये तुळशीनगर महागाव यांनी पटकावला. एकल नृत्यामध्ये पेढी इजारा महागाव येथील अनाया अमरदीप भवरे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर समूह नृत्यात सुन्ना पांढरकवडा यांनी पहिला क्रमांक पटकाविला. दहेगाव वणी येथील झाकी सर्वोत्कृष्ट ठरली. स्पर्धेच्या समापन कार्यक्रमात गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती Digras तथा मध्यवर्ती सुकाणू समितीचे प्रमुख मुकेश कोंडावार यांनी प्रास्ताविकामधून आयोजनाबद्दल माहिती दिली. तर या कार्यक्रमास पालकमंत्री नामदार संजय राठोड उपस्थित राहू न शकल्याने शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजीव चोपडे यांनी त्यांचा संदेश वाचून दाखविला.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर, हिंदू समाज सम्राट बाळासाहेबजी ठाकरे तसेच राष्ट्राचे नाव उंचावणाऱ्या दिवंगत असणाऱ्या खेळाडू त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. मंचावर उपस्थित असलेले सर्व गणमान्य अधिकारी, शिक्षक वृंद, माजी खेळाडू तसेच समोर उपस्थित असणारे सगळे जे बाल खेळाडू आहे, ज्यांच्याकरता या कार्यक्रमाचं नियोजन इथे झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणाचं सुंदर नियोजन करण्यात आलेलं आहे, अशा सर्वांना मी साष्टांग नमस्कार करतो. मी संजीव चोपडे, शिवसेनेचा माजी शहरप्रमुख म्हणून इथं काम केलेलं आहे. आपणासमोर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊजी राठोड यांचा संदेश दूत म्हणून मी इथं आलेलो आहोत.
संजय भाऊ राठोड साहेबांचा संद-, संदेश दूत मी इथं उपस्थित आहो. कार्यव्यस्ततेमुळे संधी कार्यव्यस्ततेमुळे दुर्दैवाने या महत्त्वाच्या कार्यक्रमाला श्री संजय भाऊ राठोड साहेब उपस्थित राहू शकले नाही, त्यामुळे त्यांचा संदेश मी आपणास वाचून दाखवित आहे, तो याप्रमाणे. सन्मान्य शिक्षक वृंद, शिक्षिका वृंद, पंचमंडळी, पालकगण आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. खेळ हा केवळ शरीरासाठी नव्हे तर मनगटाच्या बळासाठी आणि आत्मविश्वासाच्या जोशासाठी असतो. आज तुम्ही तुमच्या क्रीडा प्रतिभेचे उत्तम प्रदर्शन केले आहे, याचा मला मनस्वी अभिमान वाटतो. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून कार्यरत असल्यामुळे आज नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची एक समिट पार पडली. आज दुपारी तिथे कार्यक्रम होता खूप मोठा, एक महत्त्वाचा उद्योग आणि विकास शिखर परिषद मध्ये जे समिट होतं तिथे संजय भाऊ राठोड साहेबांचा सहभाग होता. या परिषदेमध्ये या परिषदेमध्ये अनेक नामवंत उद्योगपतींच्या सहकार्याने विदर्भात जास्तीत जास्त उद्योग आणि विकास प्रकल्प कसे उभारता येईल, आपल्या भागातील लोकांना रोजगाराच्या संधी कशा वाढवता येईल यावर चर्चा होत आहे. या महत्त्वाच्या जबाबदारीमुळे मी आजच्या क्रीडा समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रत्यक्ष उपस्थित जरी राहू शकलो नाही तरी मात्र मनाने मी सगळं तुमच्यासोबतच आहे. खूप महत्त्वाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये खूप चांगले नवीन जे उद्योग येईल ते उद्योग येऊ शकले पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, म्हणून मला तिथे नाईलाजानं उपस्थित राहावं लागत आहे. परंतु तुमच्या या सगळ्या लहान खेळाडूंच्या सोबत राहू शकत नसल्यामुळे त्यांनी खंत व्यक्त केली. प्रिय विद्यार्थ्यांनो, क्रीडा म्हणजे केवळ विजय किंवा पराजय नव्हे किंवा जिंकले किंवा हरला असा विषय नाही, तर ती जीवनातील एक शिकवण आहे. खेळ आपल्याला शिस्त, टीम वर्क, संयम आणि संघर्ष करण्याची ताकद शिकवतो. जिंकणे किंवा हरणे हे महत्त्वाचे नाही, पण मैदानावर पूर्ण ताकदीनं खेळणं हे महत्त्वाचं आहे. जसे खेळामध्ये सरावाशिवाय यश मिळत नाही, तसेच तुमच्या पुढ-, पुढील भविष्यातही जीवनात सातत्य, मेहनत आणि जिद्द असेल तर कोणती गोष्ट अशक्य नाही. आज तुम्ही मैदानावर ज्या जिद्दीने खेळला तीच जिद्द आयुष्यभर ठेवा. महाराष्ट्राला, या देशाला तुमच्यासारख्या उत्तम खेळाडूंची गरज आहे. पुढील राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा, आशिया स्पर्धा, ऑलिम्पिक स्पर्धा यावर तुम्ही निश्चितच चमकाल असा मला विश्वास आहे. तुमच्या प्रत्येक यशासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. खेळा, जिंका, शिकत राहा आणि पुढे जात राहा. दिग्रसला, आता दिग्रसबद्दल त्यांनी मनोगत व्यक्त केलं. दिग्रसला क्रीडा संदर्भात खूप चांगला इतिहास आहे दिग्रसला, विशेष करून क्रीडा विश्वामध्ये खूप चांगला इतिहास आहे. आपल्या इथं आता हा शालेय आयोजन आहे क्रीडेचं, तर या दृष्टिकोनातून त्यांनी काही नावं दिली दिग्रसची, जी शिक्षक आणि खेळ या दोनमध्ये पारंगत असणारे लोक. दिग्रसला सर्वात सुरुवातीला स्वर्गीय प्रभाकररावजी दळवी सर, खूप मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या दिग्रसला होऊन गेलं. आजच्या पिढीला कदाचित ते नाव माहीत नसेल, पण प्रभाकरजी दळवी सरांचं खूप मोठं कार्य क्रीडा क्षेत्रामध्ये होतं. सुरेश शर्माजी सध्या आपले उपस्थित असतील नाही आहेत, हां उद्घाटनाला होते. Shri Suresh Sharma sir, Shri Barnela sir, Shri Hannan sir, Vasantraoji Idke sir, तसेच कॉलेजमध्ये जुडोसाठी विशेष करून ज्यांना ओळखलं जाते प्राध्यापक रवी कदम सर, सुरेंद्रजी राठोड, आपल्या धनुर्विद्येमध्ये नुकत्याच राज्यस्तरीय स्पर्धा आपल्या याच मैदानावर पार पडली, असे सुरेंद्रजी राठोड साहेब, फारुख चव्हाण जे ॲथलेटिक्समध्ये खूप चांगले खेळाडू घडवत आहेत, सोनू शेख जे कराटेमध्ये खूप उत्कृष्ट कार्य करत आहेत, प्रशांत बावनेजी बॅडमिंटन bat bat बॉलमिंटन नावाचा जो क्रीडा प्रकार आहे त्याच्यात तिथे त्यांची सेवा अर्पण करत आहेत, अविनाशजी कल गलाट सर मैदानी कवायतमध्ये ग्रामीण भागातले हे शिक्षक आहेत, यांनी मैदानी कवायतमध्ये खूप चांगलं आपलं नैपुण्य दाखवलं आणि विद्यार्थ्यांना ते खूप चांगलं शिकवत आहेत. आणि काही नावं कदाचित नजर चुकून राहिले असल्यास क्षमस्व. त्याच पद्धतीनं या यशस्वी कार्यक्रमाचे जे आयोजन आहे, आयोजक करते आहेत जिल्हा परिषद यवतमाळ आणि आपली पंचायत समिती दिग्रस, यांना मी विशेष करून धन्यवाद देईल की त्यांनी खूप चांगलं जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन आपल्या दिग्रसला केलं. दिग्रसचं नाव लौकिकात, क्रीडा नाव लौकिकात भार पडला, तर त्यांचा त्यांना संजय भाऊ धन्यवाद देत आहेत. सहकार्य करणारे इतर विभाग, जसे आताच कोंडावर सरांनी नाव घेतलं, जसं क्रीडा हे जे ग्राउंड आहे हे क्रीडा खात्याचं आहे आणि ते त्यांना तुम्ही तुम्हाला पूर्णतः या कामासाठी उपलब्ध करून दिलं, त्यांचे भाऊ धन्यवाद व्यक्त करत आहेत. जिल्हा तर या सर्व आयोजनासाठी जिंकलेले विद्यार्थी असोत का पराभूत विद्यार्थी असो, स्पर्धा झाल्या खूप चांगल्या झाल्या, या सर्व विद्यार्थ्यांना भाऊ शुभेच्छा देत आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.